नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात ध्येय श्री डॉक्टर विजय अण्णासाहेब मकासर यांना सामाजिक कार्य हो। या क्षेत्रातील योगदानाबद्दल राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार प्रदान ध्येय उद्योग समूह पुणे आणि ध्येय वृत्तपत्र अहमदनगर यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय पुरस्कार दोन हजार चोवीस डॉक्टर विजय अण्णासाहेब साहेब यांना सामाजिक कार्यक्षेत्रातील योगदानाबद्दल रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथे प्रदान करण्यात आला डॉक्टर विजय अण्णासाहेब मकासारी यांनी महाराष्ट्र गुटखाबंदी करण्यासाठी राज्यभर मोठ्या प्रमाणात आंदोलन करून ते यशस्वी केलं आणि गुटखाबंदी केली राज्यभर दारूबंदीसाठी प्रयत्न केले रस्त्यावर फिरणाऱ्या अनाथ आणि दिनदुबळ्या लोकांना कपडे चपला देऊन त्यांना अनाथ आश्रमात पोहोचवण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलं कोविड काळात अँब्युलन्स असताना स्वतःच्या गाडीतून पेशंट हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्याचं काम करून रुग्णांचे प्राण वाचवले त्यांच्याकडे पैसे नसताना त्यांचे उपचारांचा सर्व खर्चही उचलला राज्यस्तरीय कोविड योद्धा पुरस्कार याबाबत मिळाला गाव पातळीत दारूबंदीसाठी प्रयत्न केले अनेक भ्रष्टाचारी सरकारी कर्मचाऱ्यांच्या विरोधात आंदोलनं केली यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आणि लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू माननीय डॉक्टर सरजीराव सर प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध युवा उद्योजक आणि राजेंद्र कन्स्ट्रक्शन अँड बिल्डर्सचे संचालक श्री नितीन एडके हे होते प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं त्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केलं प्रमुख पाहुणे श्री नितीन एडके यांनी आपल्या भाषणात युवाध्येय वृत्तपत्र आणि ध्येय उद्योग समूहाच्या विविध कार्यक्रमांचं कौतुक का करत युवा युवाध्येय वृत्तपत्राच्या पाठीशी उभे राहण्याचं आवाहन केलं दुसरे प्रमुख पाहुणे श्री विपुल शेठ वाकोरे पाटील यांनी आपल्या मनोगतात कुठल्याही यशामध्ये जिद्द चिकाटी आणि मेहनत अत्यंत महत्वाची असल्याचं सांगितलं भाषणात माजी कुलगुरू डॉ निमसे यांनी ध्येय उद्योग समूहाची वाटचाल कशी सुरू झाली आणि तिचे कार्य कसे चालते याबद्दल अधिक माहिती सांगितली दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांनी युवा शब्द कसाचा अर्थ ठरवला हे देखील सांगितलं आणि ध्येय समूह आणि पुरस्कार मिळालेल्या सन्मार्थींना भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारांसह उपस्थित होते तसंच स्थानिक नागरिकही उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आकाशवाणीचे निवेदक आदिनाथ अन्नदाते आणि भारती कुलकर्णी यांनी केलं